नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हळदी कुंकू स्पेशल एक किलो बटाट्यापासून परफेक्ट पद्धतीनं वडे बनवतोय. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण एक किलो बटाटे घेतलेले आहेत. आता इथं घरगुती बनवतोय त्यामुळे बटाटा कुठला आहे त्याचा काही फरक पडत नाही. गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये इंदोर बटाटाच वापरतात आणि शुभ्र असतो आणि विशेष म्हणजे तो बटाटा चिकट होत नाही आणि चवीला फिक्का असतो. आणि दुसरा जो बटाटा असतो आपला तर तो ला पिवळसर असतो आणि थोडासा गोड असतो. कुकरमध्ये बटाटे टाकल्यानंतर एक किंवा अर्धा इंचच पाणी पाहिजे. आता कुकरला झाकण लावून घेऊन तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेऊया. बटाटे वड्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी जे वाटण करायचे आहे त्याच्यामध्ये बारा ते तेरा हिरवी मिरची, ती तिखट असावी तेव्हा बटाटा वड्याची चव छान लागते. जर का तुमच्याकडं नसेल लाल मिरची टाकली तरी चालते. याच्यामध्ये सात आठ लसणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे टाकून याचं एक वाटण करून घ्यायचं आहे. खूप फाईन पेस्टसुद्धा करायची नाही, तर असं ओबडधोबड हे वाटून घेतलेलं आहे मी, बघू शकता. तीन शिट्ट्या झाल्या की लगेचच बटाटे मी पाण्यातून बाहेर काढलेले आहेत, बघू शकता. त्यामुळे कोरडे झालेत. यात पाणी जर भरलं तर असं चिपचिप असं हे बटाट्याचं सारण होतं, त्यामुळे लगेचच पाण्यातून बाहेर काढायचे बटाटे, म्हणजे असे कोरडे होतात. तर आता याचे सालं काढून घेऊया. तर पूर्ण बटाट्याचे सालं काढून झालेले आहेत. आता हे आपण मॅश करून घेऊया. हाताने करा किंवा तुम्हाला जसं आवडतं तसं करून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण असं आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण वड्यासाठी फोडणी टाकून घेऊया. तर कढईमध्ये दीड पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल कडकडीत छान गरम होऊ द्यायचे, जास्त तेलाचा इथं वापर करायचा नाही. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, खूप करपली पण नाही पाहिजे, कच्ची पण नाही राहिली पाहिजे. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया किंवा तुम्ही वाटणामध्ये जरी टाकली तरी चालतं, पण इथं माझ्याकडे अद्रक लसूणची स्पेशल होती पेस्ट, त्यामुळे मी टाकून घेतले. तर इथं एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून कच्चं पण त्याचं राहणार नाही. आता हे परतून झाल्यानंतर इथं आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते पूर्ण वाटण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. हेही छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरवी मिरची जी आहे ती कच्ची राहिली नाही पाहिजे. आता हे छान परतून घेऊया आणि परतताना एकतर लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे किंवा मीडियम. आता इथं अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेऊया. हळदी पावडर तेलात टाकल्यामुळे त्याचा कलर छान येतो. अर्धा चमचाच मीठ टाकून घेतले, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चुटकीभर हिंग टाकून घेऊया. हिंग ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. हे छान शिजल्यानंतर याची चव मस्त अशी लागते, कच्चं राहिलं तर व्यवस्थित लागत नाही. आता हे छान असं तयार करून घेतल्यानंतर याच्यात तुम्हाला कढीपत्ता टाकायचा असेल तरीही चालतं. तर हे पूर्ण मिश्रण ते ह्याच्यावरती टाकून घेऊया. जर का तुम्हाला बटाटे त्याच्यामध्येच टाकून परतायचे असेल तरी चालेल. तर इथं मी पाव चमचा काळी मिरीची पावडरसुद्धा टाकून घेते, थंडीचे दिवस असल्यामुळे. आता हे पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं थोडंसं मी बाजूला काढून ठेवलं होतं तिखट होईल म्हणून, परत मी याच्यामध्ये ॲड करते. आता हिरवी मिरची खूप तिखट आहे आणि थोडीशी हळदी पावडरसुद्धा मी इथं ॲड केलेली आहे रंग व्यवस्थित येण्यासाठी. आता हे परत ही मिक्स करून घेऊया. मीठ थोडंसं कमी वाटते, मग अशी पाव चमचा टाकलं होतं होतं परत अर्धा चमचा टाकून मिक्स केले आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त प्रमाणात. आता हे छान असं मिक्स करून झाले. आता इथं सर्व वडे सारखे होण्यासाठी आपण एखाद्या पळीचा किंवा चमच्याचा वापर करून घ्यायचा आहे, म्हणजे करायचा आहे, जेणेकरून सर्व वडे सारखे होतील. आता इथं एक किलोमध्ये आपले पंचेचाळीस ते पन्नास वडे तयार होतात, म्हणजे जसं की गाड्यावर वगैरे खातात तशा प्रकारे. आणि मोठे जर वडे म्हटलं तर तीस ते पस्तीसच होतात, त्यामुळे जसं गाड्यावर असतात तसेच आपण वडे बनवणार आहोत. म्हणजे आपल्याला हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये अंदाज येतो की कितपत आपल्याला वडे तयार करायचे. तर बघू शकता ही छोटी पळी आहे, ह्याच साईजचे सर्व वडे मी बनवून घेते. तर अशा प्रकारे पूर्ण लेवल करून घ्यायचं, म्हणजे सर्व वडे सारखे होतात, कमी जास्त होणार नाहीत. याच्यापेक्षा सुद्धा बारीक करायचे असतील तुम्हाला, म्हणजे चपट्या आकाराचे तरीही चालतं, आणखी थोडेसे जास्त होऊ शकतात. आणि अशा प्रकारे जर घरी बनवलं तर परवडतं सुद्धा आणि कमी बजेटमध्ये जास्त वडे तयार होतात. काय होतं, विकत्रीचे आणून जर तर ते परवडत नाही, खूप महागात जातं. तर अशा प्रकारे पूर्ण वडे तयार करून झालेले आहेत, बघू शकता. तर आता आपण हे, हे बघा, तरी पण खूप लहान नाहीत किंवा खूप मोठे नाहीत, अशा प्रकारे करून घेतलेत. इथे मी दोन ताटामध्ये वडे ठेवून घेतलेत, नाही तर तुम्ही म्हणाल एवढेच कसे काय झाले. आता एक किलो बटाट्यासाठी आपण इथं पाव किलो बेसन पीठ घेतोय. हे घरगुतीच दळलेलं बेसन पीठ आहे. पाव किलो म्हणजे असे व्यवस्थित वाटी भरून तीन वाटी होतं. आता हे चाळून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा मीठ, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आणि आता आपण अर्धा चमचाच ओवा टाकून घ्यायचा आहे. जर का तुम्हाला खाण्याचा सोडा टाकायचा नसेल तर एक पळी गरम तेल टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण सुद्धा आपण इथं पाहूयात. तर इथं एक फुल भरून वाटी घेतलेली आहे, तर थोडंसं पाव वाटी बाजूला केले. आता आपण हे पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. याच्यातच अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे गरम. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचा खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही, अशा प्रकारे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ जर झालं तर वड्याचं आवरण एकदम तेलकट असं होतं आणि जसं की बाहेर वडे असतात तसं होत नाही. थोडंसं लेअर छान आली वड्याला की ते वडा चवीला सुद्धा छान लागतो. आता इथं अगोदरच पाणी एकदम टाकायचं नाही, तर थोडं हे छान मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. अगोदर जर पाणी जास्त टाकलं तर परत बेसन पीठ वाढतं, परत बाकीचं साहित्यसुद्धा ॲड करावं लागतं. त्यामुळे पाण्याचा अंदाज घेत आपल्याला ह्या पिठामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. तर खूप असं पातळसुद्धा करायचं नाही, अगोदर एखादा वडा चेक करायचा वड्यावरती कितपत बसतंय आणि जर का तुम्हाला पातळ वाटलं तर थोडंसं बेसन पीठ ॲड करा आणि मीठ, म्हणजे वड्याचं आवरण जे आहे ते परफेक्ट होईल. तर आता हे छान असं आपलं हे तयार करून झाले, बघू शकता. तर आता हे बघा चमच्यावर घेतल्यानंतर चमच्याला जर लागलं असं तर समजायचं की आपलं हे मिश्रण परफेक्ट असं झालेलं आहे. आणि चमच्यावरती बसत नसेल तर मग हे बघा थोडंसं पाणी मी बाजूला ठेवलं होतं, साधारण एक ते दोन चमचा आहे, पूर्ण पाणी टाकलं नाही. तर आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर वडे सोडताना जर का तुम्हाला चमच्याने सोडायचे असतील तर सोडा किंवा हाताने सोडले तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. व्यवस्थित वड्यावर कोट होईल अशा प्रकारे हे तयार करून घ्यायचे आहे. तेल छान मीडियम गॅसवर गरम करून घेतलं आहे मी. आता हे वडे याच्यामध्ये सोडून घेऊयात. तर वडे सोडल्यानंतर हे वडे असे वरती आले तर समजायचं की आपलं पीठ परफेक्ट असं झालेलं आहे. वडा तळाला बसला नाही पाहिजे किंवा कढईला चिकटून नाही राहिला पाहिजे, इतपत तेल आपल्याला गरम पाहिजे. आणि वडा बघा किती सुंदर फुललेला आहे. खूप फास्ट गॅस करू नका, नाहीतर वडे जे आहे ते पटकन लाल होतील, पिवळा रंग त्याचा राहणार नाही. तर जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे वडे मी सोडून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे वडे तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पलटी करून हे छान असे वडे आपण तळून घेऊया. चमच्यानं जर टाकलं तर एक्स्ट्राचं पीठ जातं, त्यामुळे हाताने हे बघा अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि हाताने सोडलं तर जास्त एक्स्ट्राचं पीठ त्याच्यामध्ये जातसुद्धा नाही. आता हे तेलात सोडून दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता एक्स्ट्राचं बिलकुल याच्यामध्ये पीठ गेलेलं नाही. अशा प्रकारे छान असे हाताने सोडल्यानंतर आकार छान येतो त्याला. पूर्ण वडे आपण तयार करून घेतलेले आहेत. तर इथं आपले पन्नास ते एकोणपन्नास वडे झालेले आहेत. तर पाव बघा अशा प्रकारे एकदम सॉफ्ट पाहिजेत तेव्हा वड्याची चव छान लागते. असं शिळा पाव असेल तर ते चेक करून घ्यायचं आहे. आता इथं हिरवी मिरची आपण तळून घेऊया. तर हिरव्या मिरचीला कट लावून झाऱ्यामध्येच ठेवून दोन तीन वेळा असं तेलात डुबवायचं, वरती करायचं, अशा प्रकारे हे तळून घ्यायचं. म्हणजे हिरवी मिरची छान तळल्या जाते, जसं की गाड्यावर वगैरे असते तशा प्रकारे. जा डायरेक्ट तेलात टाकली तर ती मिरची व्यवस्थित तळल्या जात नाही, कडक होते. अशा प्रकारे तळली तर मऊ अशी मिरची राहते ही तळल्यानंतर सुद्धा. तर अशा प्रकारे छान मिरची आपण तळून घेतलेली आहे, ही बाजूला करून घेऊया. तर राहिलेले वडेसुद्धा अशाच प्रकारे सर्व हाताने सोडून तळून घेऊया. आणि वडे सोडताना थोडेसे काळजीपूर्वक सोडायचे आहेत आणि मीडियम गॅसवरच हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि याला सतत खालची बाजू वरी, वरची बाजू खाली करून तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखा रंग येतो, नाहीतर खूप डार्क रंगावर आले नाही पाहिजे. छान गोल्डन रंगावर येईपर्यंत हे छान तळून घ्यायचे आहेत. आणि जर का तुम्हाला थोडंसं वाटलंच कमी तळावे थोडेसे पिवळ्या रंगावर तरीही चालतं तुमच्या आवडीनुसार, याला जास्त वेळ लागत नाही तळण्यासाठी. तर अशाच प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊया. अतिशय कोरडे होतात, बिलकुल तेलकट होत नाहीत. याच्यामध्ये तुम्हाला खाण्याचा थोडा स्किप करायचा असेल तरीही चालते. तेल टाकल्यामुळे सुद्धा असे मस्त असे वडे तयार होतात. तर आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. तर पाव बघू शकता एकदम स्मूथ आणि ताजे पाव आहेत. ताजे पाव असतील तरच चव छान लागते वडापावची. त्यामुळे पाव घेताना थोडंसं काळजीपूर्वक घ्यायचं आहे, म्हणजे चेक करून घ्यायचं आहे. ताजं पाव लगेचच असं दाबून पाहिल्यानंतर कळतात की ताजा आहे का शिळा आहे. आणि शिळा पाव असेल तर थोडासा असा गच्च लागतो, स्मूथ असा लागत नाही. तर बघू शकता किती छान असा पाव आहे, एकदम फ्रेश असे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर एखाद्या बताईने किंवा हाताने जरी तोडून तर पावाला इथं छान कट लावून घेतल्याच्या नंतर हे बघा पाव असं कट सुद्धा होत नाही ताजा असल्यामुळे. तोडून घेऊया, सेपरेट सेपरेट करायचा आहे. थोडासा कट करून घेतला मी, परत हातानेच असा तोडला. आता याला टमाटर सॉस किंवा तुम्हाला आंबट आवडत असेल तर चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी लावून घ्या, किंवा असंच जरी तुम्ही वडा ठेवून खाल्ला तरी चवीला खूप छान वडे झालेले आहेत. तरीही मी दोन वड्याला थोडंसं टमाटरचं केचप लावून घेतलंय आणि ही शेंगदाण्याची चटणी थोडीशी टाकून घेतली. याच्यामध्ये वडा ठेवलाय, तर बघू शकता एकदम परफेक्ट आणि मस्त आपले वडे तयार झाले. तर आजची वडापावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.